हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये हाती भोपळा, खात्यात आले फक्त पंधरा हजार ते पाच सहा सात हजार. नेमकं काय घडलं या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी आता बघूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जरा वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मागील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य शासनाने मोठ्या घोषणा केल्या. यामध्ये प्रति हेक्टर सहा हजार आठशे रुपयांऐवजी आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर करण्यात आली आणि त्याची मर्यादा दोन हेक्टरवरून वाढवून तीन हेक्टर करण्यात आली. या व्यतिरिक्त रब्बी हंगामासाठी वाढीव दहा हजार रुपयांचे अनुदान आणि पीक विम्याच्या माध्यमातून प्रति हेक्टर सतरा हजार रुपयांपर्यंत भरपाई देण्याचे आश्वासन देण्यात आले. दिवाळीपूर्वीच ही नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची घोषणा झाल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र शासनाच्या या मोठ्या घोषणा प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हाती येताना हवेत विरल्यासारख्या झाल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या अपेक्षा होत्या की त्यांना किमान दोन किंवा तीन हेक्टरच्या मर्यादेत मोठी मदत मिळेल, परंतु प्रत्यक्षात त्यांच्या खात्यात अगदी किरकोळ रकमा जमा झाल्या आहेत. अनेक ठिकाणी पन्नास आरसा आरासाठी पंधराशे रुपये, साठ आरसाठी अठराशे रुपये किंवा दोन हजार दोनशे ते चार हजार रुपयांपर्यंत तुटपुंजी रक्कम मिळालेली आहे. काही भागात जिथे नुकसान अतिगंभीर होते तेथे आठ हजार पाचशे किंवा सतरा हजार रुपयांपर्यंत भरपाई मिळाली असली तरी बहुतांश बाधित शेतकऱ्यांना पाच हजार ते सहा हजार रुपयांच्या दरम्यानच मदत मिळाली आहे. ही अपुरी मदत सोयाबीनसारख्या पिकांच्या काढणीच्या खर्चासाठी, जो प्रति एकर पाच हजार रुपयांपर्यंत आहे, देखील पुरेशी नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यात मोठ्या घोषणेनंतरही शेतकऱ्यांच्या पदरी भोपळा येण्याचे मुख्य कारण प्रशासकीय पातळीवर झालेल्या त्रुटींमध्ये दडलेले आहे. ग्रामस्तरावरील तलाठी आणि कृषी सहाय्यकांनी नुकसानीची टक्केवारी किंवा बाधित क्षेत्राचे मोजमाप चुकीचे दाखवले असा आरोप शेतकरी करत आहेत. एखाद्या शेतकऱ्याचे दोन हेक्टर क्षेत्र बाधित असताना कागदोपत्री केवळ वीस ते तीस गुंठे क्षेत्र बाधित दाखवण्यात आले. यामुळे शासनाकडे गेलेले प्रस्ताव मुळातच कमी नुकसानीचे असल्याने पुढे मंत्री महोदयांनी किंवा मंत्रालयीन स्तरावर केवळ त्या प्रस्तावांना मंजुरी देण्याचे काम झाले. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांवर मोठा अन्याय झाला असून त्यांना अपेक्षेप्रमाणे मदत मिळाली नाही.
एकंदरीत अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांची सध्या दोन हरी अडचण झाली आहे, दुहेरी अडचण झाली आहे. एकीकडे अपेक्षेप्रमाणे नुकसान भरपाई न मिळाल्याने रबी हंगामाची तयारी बी बियाणे खते करण्यासाठी त्यांच्याकडे भांडवल नाही, तर दुसरीकडे बाजारात शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने झालेले नुकसान भरून काढणेही शक्य होत नाहीये. शासनाच्या घोषणांचा उद्देश शेतकऱ्यांना सावरण्याचा होता, पण प्रशासकीय त्रुटींमुळे तो सफल झालेला नाही. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो की भरपूरशा अडचणी, भरपूरशा गोष्टी आहेत नवीन नवीन, आणि त्याच्यामध्ये आपण आत्ताच बघितलं की शेतकऱ्यांसाठी जे हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळणार होते तर ते हाती भोपळा आला. शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे की खात्यात आले फक्त पंधराशे ते पाच सहा सात हजार रुपये, अठरा हजार पाचशे कुठे गेले हा प्रश्न, सवाल या सर्व गोष्टी शेतकऱ्यांना पडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.